देशाचे गृहमंत्री अमित शहाजी हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि त्या दौऱ्यावर टीका करत असताना प्रश्न विचारत असतानाची हिंमत ही संजय राजारामराव आज सकाळी करत होता तीनशे सत्तर हटवण्यानंतर काय फायदा झाला आज ही काश्मीरची परिस्थिती कशी आहे मी संजय राजाराम राऊतना सांगेल तीनशे सत्तर हटवण्याचा काय फायदा झाला हे तुम्हाला भांडूपमध्ये बसून कळणार नाही कधीतरी तुम्ही काश्मीरला जावा पंधरा ऑगस्टला जावा सव्वीस जानेवारीला जावा आणि तिथे जो तिरंगा जो फडकवला जातो तिथे जो जल्लोष केला जातो आपल्या देशाचा काश्मीर एक भाग आहे हे आज जे आपण अभिमानाने सांगतो ते आदरणीय मोदी साहेब आणि आदरणीय अमित शहाजींमुळेच आहे व्याप्त काश्मीर आम्ही घेणार असा जाहीरनाम्यामध्ये लिहिलं हो घेणारच पण कधी घेणार कसं घेणार हे काय या संजय राजाराम राऊत सारख्या चिंपट माणसाला आम्हाला सांगायची गरज <coughs> <coughs> नाही म्हणून देशाचे गृहमंत्री यांच्यावर टीका करण्यापेक्षा आणि आम्ही आणि अजित पवारजी हसन मुश्री छगन यांचे ओझे हो आम्ही उचलतो असं सांगण्यापेक्षा संजय राजाराम राऊतचे उदय हो उदय हो हे शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरेजींनी किती काळ उचलावे कारण का हा संजय राजाराम राऊत आता सगळ्यांवरच गोयदर झालेला आहे सगळ्यांचा त्रास झालेला आहे सगळ्यांची गळ्याची हड्डी झालेला आहे हे आता हळूहळू सगळ्याच महाविकास आघाडीच्या नेत्या मंडळानं कळून चुकलेला आहे म्हणून दुसऱ्या जणांना ओझे म्हणण्यापेक्षा तू तु तुझ्या तु उरलेल्या पक्षावर आणि तुझ्या कुटुंब्यावर जे ओझे झालेले आहेत त्यावर विचार कर आणि मग आपलं झोबाडून बोला <coughs> <coughs> साहेब संजय राऊत असं म्हणत की अमित शहा यांना लाज वाटायला पाहिजे महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्रातल्या जनतेचं मनोरंजन करतात कधी मोदी येतात कधी अमित शहा येतात तीनशे सत्तर कलम आपण काढलं आणि त्याला शिवसेनेने पाठिंबा दिला होता आम्ही त्यांच्यासोबत नव्हतो तरी आम्ही पटिंबा लावतो अमित शहा साहेब आणि मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये येतात महाराष्ट्राला काहीतरी देण्यासाठी महाराष्ट्राला मोठं करण्यासाठी तुझ्यासारख्या महाराष्ट्राची बदनामी आणि महाराष्ट्राची गद्दारी करण्यासाठी येत नाही तुम्ही महाराष्ट्रामध्ये मा राहून महाराष्ट्राचे सुपुत्र स्वतःला म्हणतात आणि याच महाराष्ट्राला डुबवण्याचं काम संजय राजाराम राऊत आणि त्याचे मालक करतायत म्हणून अमित शहाजींचा दौरा हा महाराष्ट्राच्या हिताचा आहे आणि हो तीनशे सत्तर साठी तुम्ही पाठिंबा दिलात कारण का तीनशे सत्तर पाठिंबा नाही दिला असता तो लोकांनी मातोश्रीच्या बाहेर काढून तुम्हाला मालकाला चपला मारल्या असता कारण का तीनशे सत्तर हटवावं हे जसं वर्षानुवर्ष आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं था पण स्वप्न होतं म्हणून तीनशे सत्तर ला पाठिंबा हटवण्याचा जो पाठिंबा दिलेला आहे हे महाराष्ट्र देशाच्या हिताचा होता आणि तुम्हालाही माहिती आहे की उद्या कशा चपला पडला असता म्हणून पाठिंबा दिलेला होता संजय राऊत वसई म्हणतात की अमित शाहनी आपली स्मरण शक्ती व्यवस्थित करून घेतली पाहिजे तीनशे सत्तर कलम हटवून काश्मीरमध्ये काय दिवे लावले काश्मीरचं नाव घ्यायची तुमची लायकी नाही काय दिवे लावले ना तर मी संजय राजाराम राऊतला सांगितलं एक हातात दिवा घे आणि पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जाऊन जरा बघ तिथे जो फडकणारा जो काश्मीरच्या चौका चौकामध्ये जो तिरंगा झेंडा आहे ना तो मोदी सरकार आणि अमित शाहजींच्यामुळेच मुळेच झालेला आहे फडकतोय म्हणून काय दिवा लावलाय ना तो जरा दिवा घेऊन जा आणि सगळीकडे बघ काश्मीरमध्ये आणि मग सांग की काय दिवा लागलेला आहे ला काश्मीरचं तरुण आजही बेरोजगार आहे याची तुम्हाला लाभ वाटली पाहिजे दोन हजार चौदा ला आपली घोषणा होती पाकव्याप्त पाक काश्मीर भारतात तरुण काय झालं त्याचं ते कशी लाभ वाटायला पाहिजे काश्मीरमध्ये काय बदल होतोय आहे हे ह्याला मध्ये बसून काढणार नाही आज मोठ्यातल्या मोठ्या उद्योग फायव्ह स्टार हॉटेल पर्यटनाचे विविध प्रकल्प आज काश्मीरमध्ये उघडतायत काश्मीरमध्ये चालू आहेत तो बदल मोदी सरकारने केलेला आहे आणि पॅक व्याप्त कश्मीर कधी करणार कसं करणार हे तुझ्यासारख्या तीनपाट माणसाला सांगण्याची आम्हाला गरज नाहीये जेव्हा अखंड हिंदुस्थान होईल ना तेव्हा तू पण मोदी सरकारचा सा अभिनंदन करशील एवढं मी विश्वासाने सांगतो शरद पवारांनी ज्यांना सण केलं ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होते त्यांनी पक्षात अमित शहाने पक्षात घेतलं त्यामुळे अमित शहाचे आम्ही आभार मानतो असं एक मिस्किल टोल संजय राऊत पण हे साहेब आणि उद्धवजींचे आभार मानण्याची कधीतरी आम्हाला संधी दिली ज्या दिवशी तुझ्या ढोणावर लात मारतील तेव्हा आम्ही पण पवार साहेबांचा आणि उद्धवजींचे आभार मानतो आभार मानेन म्हणून तो त्या दिवसाची वाट आम्ही आकृत कोल्हापूरचा मतदार हा शिवसेनेचाच मतदार होता आणि त्या मतदारसंघात शिवसेनेचा दावा आहे असं संजय राऊत म्हणतात कोण कुठे दावा करणार कोण कोणाचा मतदार आहे हा सांगणारा कोण ज्याने आयुष्यामध्ये छोटी सरपंचाची पण निवडणूक लढवली नाही जो काट्यावर राज्यसभेवर पास झालेला आहे तो मतदारांच्या मनातली भाषा करतोय म्हणून कधीतरी येणारी कधी वॉर्डची निवडणूक लढव आणि मग लोकसभेच्या मतदारांच्या बद्दलचे भाष्य कर दीपक केसरकर यांच्या दंडावर बेडक्या नाहीत हा मोती तलावांचा डोंग आहे सावंतवाडी हिंमत असेल निवडून या असं संजय राऊतांनी त्यांना आव्हान केलं अरे पण हाच दीपक केसरकर ह्याच दीपक केसरकरांना घेऊन तुझ्या मालक महाविकास आघाडीची सत्ता असताना मोदीजींकडे युतीचा प्रस्ताव करण्यासाठी घेऊन गेलेला बरोबर तेव्हा दीपक केसरकर कसे आवडायचे तेव्हा दीपक केसरकरांना कसे तुझे मालक घेऊन फिरायचे आणि दीपक केसरकर जे बोलतायत ते खरं आहे काय खोट आहे हे कधीतरी ठाकरे कुटुंबियांनी समोर येऊन सांगावं कारण का जे उद्धव ठाकरे दिशा दिशाच्या प्रकरणामध्ये माझा मुलगा चुकलाय आणि त्याला वाचवा यासाठी अगर राणे साहेबांना फोन करू शकतात एकदा नाही दोनदा तर ते मोदीजींना पण भेटू शकतात म्हणून दीपक केसरकरजी जे बोलले दीपक केसरकरजी जी, जी बोलले त्याची खरं आहे का खोटं आहे हे ठाकरे कुटुंबाने सांगावं ना हे ठाकरे कुटुंबाने सांगावं की खरंच मुलाला वाचवण्यासाठी मोदीजीकडे घेऊन गेले होते की नाही कारण का तुम्ही नारायण राणे साहेबांना अगर उद्धव ठाकरे दिशा केस केसमध्ये आदित्यला वाचवा ह्यासाठी फोन करू शकतात तर मोदीजींमध्ये उकडे गेलेच असतील ह्याबद्दलचं स्पष्टीकरण आणि गेल्या दोन आठवड्याचा रश्मी ठाकरे आदित्य ठाकरे यांचा सिनियर रिपोर्ट आणि सगळे लोकेशन हा मोबाईल टॉवर लोकेशन जाहीर करावे दूध का दूध पाणी का पाणी होत नाही हिंमत आहे ना सांगायची की बाबा गेले नाही मग प्रकाश आंबेडकरजींना का लिहून दिलं नाही ते बाबा आम्ही कधीही बीजेपी बरोबर जाणार नाही आदित्य ठाकरे बद्दल जी दिशा सालियांच्या केसमध्ये खळबळजनक खुलासे होत आहेत सत्य व्हायला येतेय त्याच्यामुळे ठाकरे कुटुंबियाची पायाची खाली वाळू सरकलेली आहे दिशा खानल्याच्या आई पासून अन्य जे काही विटनेस होते त्यांनी जे काही स्टेटमेंट च्या का समोर दिलेले आहे त्याच्यामुळे ठाकरे कुटुंबाला कळून चुकलेले आहे की आदित्य ठाकरे अडचणीत येणार आहे म्हणून अगर दीपक केसरकर जी खोटं बोलत असतील तर मग रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरेचे सीडीआर रिपोर्ट आणि मोबाईल टॉवर लोकेशन जाहीर करा ना दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल मन शाप असेल तर जाहीर करण्यामध्ये काय वाईट आहे प्रकाश आंबेडकर आपल्या सोबत असल्याचं सांगत संजय राऊत असं म्हणत की आमचा मायावतींवर विश्वास नाही त्या भाजपला अप्रत्यक्षरित्या मदत करत आहेत प्रकाश आंबेडकरांचं तसं नाही ते महाराष्ट्रातल्या मातीतले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारसदार आहेत आणि मोदींची हुकुमशाही आमच्या सोबत उभे आहेत <laughs> किती उभे आहेत हे ये आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळतील कारण का आंबेडकर कुटुंबियांना प्रकाश आंबेडकरांना तुमच्या मालक किती मान सन्मान देतो हे त्यांनी मातोश्रीवर त्यांनी फोन केलेल्या अपमानानंतर कळलेलं आहे म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये प्रकाश आंबेडकरांचा चित्रपट रिलीज होईल मग तेव्हा कळेल उद्धव ठाकरे यांना कसं वागवलेलं आणि आम्ही जे बोलतोय फोन न उचलणं त्यांचा अपमान करणं हे प्रकाश आंबेडकर जी स्वतःच्या तोंडावरून जेव्हा बोलतील ना तेव्हा महाराष्ट्राला आणि जनतेला कळेल की हे आंबेडकर कुटुंबियांचे कसं अपमान करतायत सर रात्री अमित शाह आणि मुख्यमंत्र्यांची एक बैठक झाल्याचं समजतंय त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी तेरा जागा मागितला मात्र अमित शहानी त्यांचं समजावण्याचा प्रयत्न केला मुंबईमध्ये एक जागा शिंदे गटाला देणार असा चर्चा आहे त्यावर शिंदेगट असल्याची सुद्धा चर्चा तुमच्या तुमच्या सिंधुदुर्गामध्ये काय झोपलो <laughs> मला माहित आहे मुंबईमध्ये काय चाललंय आणि मुंबईमध्ये असलो तरी पण आमच्या वरिष्ठ पातळीवर होणारे ह्या चर्चा ह्या वरिष्ठ पातळीवरच चर्चा होतात ते कार्यकर्त्यांपर्यंत ती माहिती देत नाही आम्हा कार्यकर्त्यांना एवढंच माहिती आहे की वरिष्ठ पातळीवर झालेला निर्णय आम्हाला मान्य करायचा असतो म्हणून त्या चर्चेबद्दल मी काय बोलू शकत नाही सर शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे असं म्हणाले की ज्या सरकारकडून साड्या देण्यात येतात त्या मंत्री असतील किंवा आमदार असतील यांच्या पत्नींना त्या घालायला द्याव्या एक दिवस जरी घालून दाखवलं तर सरकारकडून देण्यात येणाऱ्या दे साड्या त्या उत्तम दर्जाच्या आहेत असं म्हणावं लागेल असं म्हणतात तुम्ही ज्या साड्या हातात घेऊन पाहिलेल्या नाही त्याच्यात क्वालिटीच्या म्हणजे त्या साड्या हातात घेऊन पाहिल्या तर मी त्याबद्दल भाष्य करू शकतो पण मी साड्यांच्या बद्दल मला काही माहिती नाही भाजपने ईव्हीएम मशीन आदेश बांदेकरांना जास्त माहिती असेल तर साड्या ते वाटतात आम्ही नाही भाजपने ईव्हीएम बाजूला फेकून देऊन चारशे पाचचा नारा करावा असं मी म्हणतो हा बरोबर आहे ना पण ईव्हीएम बाजूला केल्यानंतर आणि बॅलेट पेपरवर आल्यानंतर तरीही अबू आजमीचा एकतरी उमेदवार निवडून येणार का किंवा अबू घरातले तरी मतदान करणार का हा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे म्हणून ईव्हीएमची ची ओरड घालण्यापेक्षा अबू आजमी समाजवादी पक्षाची एकतरी व्यक्ती उभं राहून दाखवावं उभं करून दाखवावं उमेदवार म्हणून मग त्याच्यावर आपण बोलू अगोदर शेमळा सरकार सुरू सुरु करू नये वैभव नाईक यांनी काल एक अप, आ, ना निते निते, का आ, ना एका मुख्यमंत्री प्रमोद सावंत इथे त्यांना मतदारसंघाची जबाबदारी दिली या प्रश्नावर उत्तर देताना असं म्हटलंय की भाजपचे फायरब्रँड नेते नितेश राणे सारखे इथे फायरब्रँड नेते असताना मतदारसंघाची जबाबदारी परराज्यातील मुख्यमंत्र्यांना का देभव नाईक आणि त्यांच्या उभा स्वीकारलं का की मी फायरब्रँड आहे हे जरा त्यांच्या उभाट्यातल्या अन्य सहकार्यांना समजून सांगावं जेणेकरून माझी निवडणूक बिनविरोध होऊन जाईल चार पाच बाकी बांधून बसलेले आहेत अशा पद्धतीने जरा फायरब्रँड नितेश राणेबद्दल तुम्ही घरात आणि सहकाऱ्यांना माहिती दिली तर माझी निवडणूक सुकर होऊन जाईल आणि बिनविरोध होऊन जाईल नितेश राणे व नारायण राणे यांना संसद म्हणजे काय आणि जनतेचा विकास म्हणजे काय ते समजलं नाही तरी डबल काचेचा चष्मा लावून माझा झोका वाचावा असं खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं परत प्रश्न विचार नितेश राणे आणि नारायण राणे यांना संसद म्हणजे काय आणि जनतेचा विकास म्हणजे काय हे समजलं नाही त्यांनी डबल काचेचा चष्मा लावून माझा झोका वाचावा वा। संसद म्हणजे तिथे लोकांच्या आणि देशाचे विकासाचे प्रश्न मांडायचे असतात पिझ्झा आणि बर्गरबद्दल मांडायचं नसतं की पिझ्झा आणि बर्गर खाऊन पोट किती अजीर्ण होईल असा प्रश्न मांडणारा हा एकमेव खासदार मी तेव्हा बघितलेला आहे बघितलाय आणि त्यांच्या लेखाझोक्यामध्ये जसं काल मी सांगितलं ले। त्यांचा लेखाझोका म्हणजे काय कामाचा नितेश राणेंनी हे शर्ट घातलं राणे साहेबांनी एवढी अशी गाडी वापरली राणे कुटुंबियांनी इथे प्रॉपर्टी घेतली एवढाच त्यांचा लेखाजोखा बाकी त्यांच्या लेखाझोक्यामध्ये काय दमत नाही म्हणून या विनायकराव खासदारांनी जो आता आयसीयू वर राजकीय आयसीयू वर असलेला खासदार आहे त्याची वायर आता आम्ही येणाऱ्या तीन चार आठवड्यामध्ये खेचणार आहे मग राजकीय रामनाम सत्य करून त्यांना मुंबईला पाठवून देऊ एकदा त्यात वाकवलेला रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेच्या उमेदवारीबाबत बोलताना विनायकराव असं म्हणतात की धनशक्ती आणि जनशक्ती असा हा लढा होईल या मतदारसंघात धनक्ती तीस लाखाने पराभ म्हण विनायक राऊत आणि खंबाट्यामध्ये चोरी केलेले त्यांच्या धनाच्या बद्दल कदाचित बोलत असतील कारण का जनशक्ती ही आमच्या बाजूने आहे आणि खंबाट्यामध्ये जी जमा केलेली गरीब कामगारांच्या जोरावर कमवलेली धन धनशक्ती ह्याचा पराभव आम्ही येणाऱ्या आठवड्यामध्ये काही आठवड्यामध्ये करणार आहोत देवेंद्र फडणवीस यांनी खासदार इम्तियाजरीला टार्गेट केले का संभाजीनगरच्या खासदारांनी कलंतचं समर्थन केलं होतं का तसेच राम मंदिराला समर्थन दिलं होतं का आणि संभाजीनगरच्या खासदारांनी मोदींच्या काळाला हात वर करून समर्थन दिलं होतं असं तरी टार्गेट केलंय का पण ते देवेंद्र फडणवीस जी बोलले ते योग्यच बोललेले आहेत ना महाराष्ट्राच्या भूमीतून आणि देशाच्या भूमीतून निवडून यायचं आणि देशाची गद्दारी करायची ह्याला इम्तिया जलील म्हणतात एम असो किंवा एमतियाज जलील असो हे पाकिस्तानमध्ये गेले जाऊन त्यांनी खासदारकी लढवावी कारण भारतामध्ये राहून भारताची गद्दारी आणि बैमानी करण्याचं दुसरं नाव म्हणजे इम्तियाज जलील आणि त्यांचा हो तो ओवेसी म्हणून जे देवेंद्र फडणवीस साहेब बोलले त्याला मी पूर्ण पद्धतीने समर्थन करतो तर विनायक राऊत यांच्या कार्याचा दहा कार्याचा लेखाजोखा झोपाल पार पडला होतो प्रकाशन त्या कार्यक्रमात बोलताना विनायक राऊत असं म्हणाले की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोरोना काळात खासदारांचा आठ हजार कोटी निधी थांबवून स्वतःसाठी साडेसात हजार कोटींचे अलिशान विमान घेतले असा एक गंभीर आरोप त्यांनी केला हे जे विनायक राऊत नावाचा हा जो काही प्राणी आहे ज्याला आपण खासदार म्हणतो ना त्याला आता कायमस्वरूपी प्राणी संग्रहालयामध्ये आम्ही निवडणुकीच्या निमित्ताने पाठवणार आहोत कारण का कुठलाही अभ्यासू खासदार अशा पद्धतीचे बेजबाबदार स्टेटमेंट देणार नाही कोरोना काळामध्ये मोदीजींच्या धोरणांमुळे भारतामध्ये असंख्य लोकांचे जीव वाचले भारताने स्वतःची वॅक्सिन तयार करण्यामध्ये भारत एकमेव अन्य देशांच्या तुलनेमध्ये म्हणजे एकमेव अन्य देशांच्या स्पर्धेमध्ये देश उभा राहिलेला आहे आणि भारतातल्याच लोकांना वाचवलं नाही अन्य देशातले पण वॅक्सिन पाठवणारा पण आता भारत देश होता कदाचित विनायक राऊतांनी पण मोदीजींनी तयार केलेली वॅक्सिन घेतली असेल आणि म्हणून आता जिवंत राहून तसं भाषण करत असतील म्हणून कुठेतरी पीठायला विनायक राऊतांनी जागलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे वक्तव्य <coughs> करता कामा नये ठाकरे गट पुन्हा भाजपसोबत येण्यासाठी प्रयत्न करतोय असं दीपक केसरकर म्हणतो पण ते मी तुम्हाला आता तेच म्हणलो ना जे दीपक केसरकर जी बोलताय ते असं खोटं असेल तर रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे ह्या दोघांनी आपले सीडीआर रिपोर्ट आणि मोबाईल टॉवर लोकेशन जाहीर करावे ते दोन तीन आठवड्यामध्ये ते दिल्ली गेलेले होते का मला माहिती अशी आहे की पुण्याच्या मार्गाने दिल्लीला गेलेले मुंबईतून फ्लाय ट्रेन उडलेलं नव्हतं तर मग अगर दीपक केसरकरजी अगर खोटं बोलतायत दीपक केसरकरजीवर तुम्ही टीका करायची हिंमत करतायत तर मग तुम्ही या दोघांचे मोबाईल टावर लोकेशन आणि सीडीआर रिपोर्ट जाहीर करा ना जे ठाकरे कुटुंब राणे साहेबांना फोन करून आदित्य ठाकरेला वाचवा आदित्य ठाकरेला यांच्या प्रसंगामध्ये बहू नका अशा पद्धतीची विनंती करू शकतात तर ते पीएमओला निश्चित पद्धतीने नि जाऊ शकतात मोदी साहेबांची निश्चित पद्धतीने नि भेट घेऊ शकतात मग ह्याबद्दल दीपक केसरकरजी किती खोटाळे आहे नितेश राणे किती खोटाळे आहेत हे सिद्ध करण्याची जबाबदारी आता ठाकरे कुटुंबावर आहे हो मी ऐकलेलं अंबानी साहेबांच्या लग्नाला जाण्याचा पण तोच उद्दिष्ट होता जेणेकरून मोदीजी बरोबर अजून जवळीक साधण्याची उद्दिष्ट होता म्हणून आम्ही अगर खोटं बोलत असो दीपक केसरकरजीचे आरोप अगर खोटे असतील तर खोट सिद्ध करण्याची जबाबदारी ठाकरे कुटुंबावर आहे हो त्याला ह्या दोघांचे सीडीआर आणि मोबाईल टॉवर लोकेशन जाहीर करा आणि आम्हाला खोटाने ठरवा आम्ही महाराष्ट्राची माफी मागतो महाराष्ट्रातील पक्ष फोडण्याचा हिशोब मोदी आणि शहांना द्यावा लागला संजय राऊत <laughs> तू पहिलं शकुनी मामा बनून जे पहिलं राज साहेब आणि उद्धव ठाकरेंमध्ये वाद लावले नंतर पवार कुटुंब फोडलं स्वतःच्या कुटुंब फोडलं पाटणकर पाटकर कुटुंब फोडलं या सगळ्याचा हिशोब पहिला त्या त्या कुटुंबाला दे आणि मग मोदी साहेबांनी अमित शाह साहेबांचा हिशोब तुझा हिशोब फार मोठा आहे देण्याचा पहिला तो दे आणि मग आमच्या नेते मंडळींमध्ये विचार कर अमित शहा आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अठरा जागा मागितल्या मात्र तेरा जागेचं आश्वासन दिल्याची चर्चा आहे मात्र त्याचबरोबर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेश्वर छत्रपती संभाजीनगर ठाणे उत्तर पश्चिम आणि दक्षिण मुंबई या जागेचा सर्वे पाहून उमेदवार ठरवणार असं जवळ काही झालं असंच शेवटी हे वरिष्ठ पाठीवर होणाऱ्या बैठक आहे आणि चर्चा आहे योग्य पद्धतीने निर्णय योग्य वेळी आणि योग्य स्तरावर घेतला जाईल येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्याचे चित्र स्पष्ट होईल म्हणून मला वाटतं की थोडं आपण थांबावं हो। शेवटी त्या त्या जागेवर महायुतीचाच उमेदवार जिंकून येईल एवढं ठाम विश्वास आहे मग तो कोण असेल शिवसेनेचा असेल राष्ट्रवादीचा असेल बीजेपीचा असेल ते येणाऱ्या दिवसामध्ये कळेल पण महायुतीचा हो असेल एवढं मी स्पष्ट तुम्हाला सांगतो